मी नेहमी सांगतो की आम्ही सात जण भाऊ एका कुटुंबामध्ये आणि माझी आई ही कर्तबगार बाई होती. एकोणीसशे छत्तीस साली काँग्रेसच्या तिकिटावर लोकल बोर्डावर निवडून आली आणि तेव्हा जिल्ह्याला एक जागा असायची व्हायला. पण त्या काळात सुद्धा आम्ही सगळे पुण्याला शिकायला, आमची आई काट्याच्या बाजूला जाऊन रोज सकाळी एस टीनं आमच्या जेवणाचा डबा पाठवायची आणि त्याच्यानंतर आठवड्यातनं किंवा पंधरा दिवसातनं लोकल बोर्डाची बैठक असली की ती बैठक सोडली की आमच्या कॉलेजला जाऊन आम्ही काय उठापठी करतोय हे बघायचं, नक्की अभ्यास करतो का नाही, नाहीतर काय काय त्याच्या खोलात जात नाही हे बघायचं. पण त्याचा परिणाम एक सांगतो की ज्या घरात सातवी पास शिक्षण नव्हतं, माझे मोठे बंधू हयात नाहीत, लॉग एल एल बी होते, दुसरे कृषी पदवीधर होते अप्पासाहेब पवार, तिसरे अजित चौधरी, तेही या सगळ्या क्षेत्रात काम करत होते. त्याच्यानंतर ते अमेरिकेला जाऊन इंजिनियर होऊन आले, इथे इंडस्ट्री काढली. त्याच्यानंतर इंग्लंडला जाऊन आर्किटेक्ट झाले, इथे व्यवसाय सुरू केला. राजकारणात पडल्यामुळं या सगळ्या कामात वाया गेलेला एक मुलगा होता, त्याचं नाव शरद पवार. आणि त्याच्यानंतर धाकटे भाऊ होते, ते सकाळच्या चेअरमन आहेत. या सगळ्या संस्था उभ्या करायला दृष्टी कुणाची होती तर आईची होती. आणि आश्चर्य असं आहे, कधी कधी गंमत वाटते की आम्हा सात भावांच्यामध्ये तीन लोक पद्मश्री आणि पद्मभूषण आहेत. ती संधी कधी मिळत नाही. आणि त्यामुळे मातेचे संस्कार हे अत्यंत महत्त्वाचे असतात. आणि मातेचे संस्कार अत्यंत महत्त्वाचे असतील तर समाजामध्ये मातेची स्त्रीची प्रतिष्ठा ही जाणीवपूर्वक सांभाळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. समाज बदलतो, बदलेल, त्याचा आपला पूर्ण विश्वास आहे. याच रस्त्याने आपण जायचं ही भूमिका घेऊया.